नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम मधुर कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. कोकणात प्रदूषणमुक्त परिसरात आपलं हक्काचं घर घ्यायचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. आज आपण कोकण विभागात जिल्हा रत्नागिरी, तालुका गुहागर, गाव मढाळ या ठिकाणी चिपळूण वेळणेश्वर मुख्य रस्त्यालगत असणारा विद्याविलास नावाचा N A bungalow plotting project घेऊन आलो आहोत. मित्रांनो, साडेचार एकर जमिनीमध्ये नियोजनबद्ध पद्धतीने टाउन प्लॅनिंग आणि सरकारी नियमांचे पालन करून कलेक्टर मान्यता प्राप्त असलेल्या या प्रोजेक्टमध्ये एकूण छत्तीस प्लॉट आहेत. मित्रांनो, विद्याविलास या प्रोजेक्टची रचना पाहायची झाली तर चिरेबंदी बांधकामासह शोभेची सुंदर झाडं लावून सुशोभित केलेले प्रशस्त प्रवेशद्वार आहे. प्रोजेक्टला दोन एंट्रन्स असून दोन्ही एंट्रन्सला प्रोजेक्टला शोभेल असं मोठं सुंदर डिझाईनचं भक्कम गेट आहे. संपूर्ण प्रोजेक्टला चिरेबंदी कंपाऊंड आहे. प्रोजेक्टमधील मुख्य रस्ता बारा मीटर रुंदीचा आहे. प्रत्येक प्लॉटपर्यंत अंतर्गत नऊ मीटर रुंदीचा रस्ता दिलेला आहे. रस्त्याच्या दुतर्फा चिरेबंदी बांधकाम आणि कॉन्क्रीटचा वापर करून गटार लाईन दिलेली आहे. प्रोजेक्टचा आवार सुशोभित करण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा शोभेची झाडं लावलेली आहेत. प्रत्येक झाडाला ठिबक सिंचन पद्धतीने पाणी देण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच पूर्ण प्रोजेक्टला रस्त्याच्या दुतर्फा आणि ओपन स्पेसमध्ये स्ट्रीट लाईट देण्यात येणार आहेत. मित्रांनो, विद्याविलास प्रोजेक्ट अतिशय सुटसुटीत असून त्यामध्ये असणाऱ्या प्लॉटची साईज पाहायची झाली तर यामध्ये आपल्याला सतराशे चौरस फूटपासून सहा हजार पाचशे चौरस फूटपर्यंतच्या साईजचे प्लॉट पाहता येतील. आपण आपल्या गरजेप्रमाणे त्याची खरेदी करू शकता.
या प्रोजेक्टमध्ये एकूण दोन ठिकाणी ओपन स्पेस सोडलेली आहे. त्यामध्ये पहिली ओपन स्पेस चौदा हजार सहाशे साठ चौरस फूट आणि दुसरी ओपन स्पेस पाच हजार सहाशे त्र्याहत्तर चौरस फूट अशा स्वरूपात आहे. त्यामध्ये शोभेची झाडं, औषधी झाडं आणि फळझाडांची लागवड करून गार्डन डेव्हलप केलं आहे. पाण्याची व्यवस्था पाहायची झाली तर प्रोजेक्टसाठी बारमाही पाणी उपलब्ध असलेली एक मोठी विहीर ओपन स्पेसमध्ये आहे. या विहिरीपासून पाईप फिटिंग करून वॉटर कनेक्शन प्रत्येक प्लॉटपर्यंत पोहोचवलेलं आहे. लाईटची व्यवस्था पाहायची झाली तर प्रत्येक प्लॉटपर्यंत लाईटचं कनेक्शन दिलं जाणार आहे. या प्रोजेक्टमध्ये एकूण छत्तीस NA प्लॉट असून प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र चिरेबंदी कंपाऊंड येणार आहे. तसेच प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा आणि नकाशा मिळणार आहे. लाईट, पाणी याशिवाय प्रत्येक प्लॉटमध्ये फळझाडं लावून दिली जाणार आहेत. आपण प्लॉट खरेदी केल्यानंतर किरकोळ मेंटेनन्स चार्जेस घेऊन संपूर्ण प्लॉटची देखभाल प्रोजेक्ट मॅनेजमेंटमार्फत केली जाणार आहे. यामध्ये झाडांना पाणी देणे, गवत नियंत्रण करणे यासारखी कामे केली जातील. मित्रांनो, जवळची बाजारपेठ, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल मार्गताम्हाने येथे फक्त चार किलोमीटर अंतरावर आहे. पर्यटनासाठी प्रसिद्ध गुहागर समुद्र किनारा फक्त एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. याशिवाय अजून काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रोजेक्टपासूनचे अंतर व्हिडिओ पॉज करून आपण पाहू शकता. मित्रांनो, या प्रोजेक्टचे नव्वद टक्के काम पूर्ण झालेले आहे. प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या छत्तीस प्लॉटपैकी अकरा प्लॉटचं बुकिंग झालं असून ग्राहकांचा खूपच चांगला प्रतिसाद मिळत आहे. आपल्याला या प्रोजेक्टमध्ये प्लॉट खरेदी करावायचा असल्यास फक्त चारशे रुपये प्रति चौरस फूट या दराने मिळणार आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये प्लॉट खरेदीनंतर प्रोजेक्टच्या नियमावलीप्रमाणे आपण आपल्या आवडत्या प्लॅननुसार छानसं चिरेबंदी घर बांधू शकता आणि त्याचं बांधकाम प्रोजेक्ट मॅनेजमेंटमार्फत रिझनेबल दरात करून घेऊ शकता. बंगलो बनवण्यासाठी लागणाऱ्या खर्चाबद्दल अधिक माहितीसाठी आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरला प्रोजेक्ट मॅनेजमेंटसोबत संपर्क करू शकता. मित्रांनो, चिपळूण वेळणेश्वर रस्त्यालगत निसर्गरम्य ठिकाणी असणाऱ्या प्लॉटिंग प्रोजेक्टमधील आपल्या स्वप्नातील प्लॉट बुकिंग करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा.
मित्रांनो, madhur konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, NA प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.